नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. खरं म्हणजे गणरायांची प्रतिष्ठापना झालेली आहे. गणपती ही बुद्धीची देवता आहे. पण मला कळत नाही की काही लोकांना बुद्धी काही लोकांकडे आहे की नाही हा मला प्रश्न पडतो. अशा प्रकारचे लोक इतक्या अविवेकी विखारी पद्धतीनं कसं काय वागू शकतात? गोरक्षणाच्या नावाखाली मुडदे पाडणं, खून करणं हे कधीपासून सुरू आहे? म्हणजे दोन हजार पंधरा पासून हे सुरू आहे खरं म्हणजे. तेव्हा जेव्हा ह्या घटना घडल्या आणि एवढ्या घटना घडून सुद्धा सरकार काही करत नाहीये, किंबहुना सरकारचा त्याला छुपा पाठिंबाच आहे केंद्राचा. अशा प्रकारची टीका करत अनेकांनी आपले पुरस्कार परत दिले, पुरस्कार वापसी सुरू झाली. ही पुरस्कार वापसी सुरू झाल्यानंतर उलटपक्षी त्याची थट्टा झाली की ही पुरस्कार वापसी गँग आहे, हे सगळे डावे आहेत, हे सगळे अर्बन नक्षल आहेत वगैरे टीका सुरू झाली. मला साधी गोष्ट कळत नाही की या प्रकारची टीका कशी काय होऊ शकते? म्हणजे मुळामध्ये जे बोलताय त्या संदर्भामध्ये त्यांच्यावरच टीका करणं. सगळ्यात वाईट गोष्ट अशी आहे की दोन हजार पंधरा पासून आपण बघितलंय गोरक्षण आणि आपला काहीतरी धर्म फार महत्वाचा आहे म्हणून दुसऱ्या धर्मातल्या लोकांचे किंवा अगदी आपल्याच धर्मातले सुद्धा, पण ज्यांना जे समूह वंचित शोषित समूह आहेत आणि ज्या सगळ्या याच्या उतरंडीमध्ये जणू काही ते खालचे आहेत असं मानलं जातं, अशा जातीमधल्या सुद्धा लोकांचे खून झाले. आणि एवढं सगळं होऊन सुद्धा पाण्यावर तरंग नाही, कुणी काही बोलत नाही. आता जरा लोक बोलू लागलेले आहेत, कारण कारण या गोरक्षकांनी मुस्लिम समजून चुकून हिंदू मुलाची हत्या केली. त्या मुलाचं नाव आर्यन मिश्रा. आर्यन मिश्रा हिंदू आहे, उच्च जातीय आहे, सवर्ण आहे, त्यामुळे कदाचित आता या लोकांना ही चूक कळाली की अरे बापरे आपण भलतंच काहीतरी केलं. आणि जाहीरपणे या गोरक्षकांनी सांगितलं की आम्हाला जरा असं वाटलं की तो ते मुस्लिम आहेत आणि चुकून या हिंदू मुलाची हत्या झाली. मग हा हिंदू पोरगा आर्यन मिश्रा, या मुलाचं वय काय? अठरा वर्षांचा. म्हणजे कुठलाही असू द्या, पण बारावीतल्या पोराची हत्या करावी, बारावीतल्या पोराचा खून करावा, त्याला संपवून टाकावा असं वाटू कसं काय शकतं? आणि एवढं झाल्यानंतर हरियाणा पोलीस काय करतात माहितीये? हरियाणा पोलिसांनी उलट त्या आर्यनच्या घरच्यांना सांगितलं की चूक झाली त्यांची, त्यांना चुकून ओळख लक्षात नाही आली, पण तशी ही चांगली माणसं आहेत, हे खून करणारे लोक तसे वाईट नाही आहेत, चांगले आहेत, पण त्यांच्याकडनं हे चुकून झालं. तर मला कळत नाही की पोलिसांचा पाठिंबा असतो, सरकार काही करत नाही, या पद्धतीने गोष्टी घडतात कशा? गोरक्षणाच्या नावाखाली या प्रकारच्या गोष्टी अनेक दिवसांपासून सुरू आहेत. आणि मी म्हटल्याप्रमाणे पुन्हा त्याबद्दल काही बोललं तर तुम्ही डावे आहात, तुम्ही अमुक आहात. डॉक्टर कुमार विश्वास हा काही डावा नाहीये, किंबहुना उजवाच आहे असं म्हटलं पाहिजे. म्हणजे रामजन्मभूमीच्या निमित्तानं त्याचे अनेक प्रवचनं वगैरे सुरू होती, म्हणजे जणू काही भाजपला फायदा होईल अशा पद्धतीनं डॉक्टर कुमार विश्वास हे लोकसभा निवडणुकीमध्ये प्रवचनं करत होते, त्यांचे कार्यक्रम करत होते.
ते पूर्वी आम आदमी पक्षासोबत होते, आम आदमी पक्ष त्यांनी सोडला, आता ते तशा अर्थानं उजव्या गोटात बऱ्यापैकी दाखल झालेले आहेत, भाजपसोबत बऱ्यापैकी आहेत. त्यांच्या भाषणातून, त्यांच्या बोलण्यातून लक्षात येतं की आता त्यांचं भाजपसोबत जरा सख्य आहे, सूर जुळलेले आहे. ते कुमार विश्वास सुद्धा त्यांनी एक्सवर ट्विट केलं आणि सांगितलं की काय हे चाललंय काय, ज्यांना धर्मातला ध कळत नाही, ज्यांनी स्वतः कधी गाय पाळली नाही, ते गोरक्षक स्वतःला म्हणवतात आणि गोरक्षणाच्या नावाखाली खुशाल वाटेल ते उद्योग करतात, लोकांचे खून करतात. आता पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हस्तक्षेप केला पाहिजे आणि या टोळ्यांचा बंदोबस्त केला पाहिजे, ह्या झुंडी ज्या निघालेल्या आहेत त्यांचा बंदोबस्त केला पाहिजे. आणि हे अगदी खरं आहे. या झुंडी अक्षय यांचा उन्माद एवढा वाढलेला आहे आणि जणू काही यांना सरकारचा पाठिंबा आहे अशा पद्धतीने हे सुरू आहे. गायी सांभाळल्या पाहिजेत, गायी जगल्या पाहिजेत, हे सगळं ठीक आहे. म्हणजे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचं नाव जी मंडळी घेत असतात त्यांना सावरकरांचं गाय हा उपयुक्त पशु आहे, तो मारून मा कापून खाल्ला म्हणून काही बिघडत नाही अशा प्रकारचं विधान आठवणार नाही, हा मुद्दा वेगळा. कारण शेवटी जे सगळं सोयीचं आहे तेवढंच हे लोक घेणार, त्यामुळे सावरकर सुद्धा ते सोयी सोयीनेच घेतात, हा मुद्दा वेगळा आहे. पण माझा प्रश्न असा आहे की मुळामध्ये समजा हे आपण मान्य केलं की ठीक आहे, गोरक्षण केलं पाहिजे, गाय जगली पाहिजे, पण गाय जगवतो कोण, गाय वाचवतो कोण, गायीला पोसतो कोण? आमचा सर्वसामान्य शेतकरी, गोपालक, सर्वसामान्य शेतकरी आमचा गावागावांमध्ये, खेड्यापाड्यांमध्ये, शेतामध्ये गाईचं रक्षण करतो, गाईचं गोपालन करतो, संगोपन करतो, तिला अगदी आपल्या घरातली आहे अशा प्रकारची वागणूक देतो. हे शेतकरी राहिले बाजूला आणि नको ते गोरक्षक झुंडीने आलेले आहेत आणि यांना हा परवाना दिला कोणी? समजा तुम्हाला असं वाटलं की या ठिकाणी गाईची हत्या होते आहे किंवा काय गाईची कत्तल होते, तुम्ही पोलिसात तक्रार करा, तुम्ही बाकीचे वैध मार्ग आहेत त्या मार्गाने जा, त्यावर पुढे काय करायचं सरकार बघेल, कायदा बघेल, पोलीस बघतील, न्यायालय बघेल, तुमचा काय संबंध आहे? तुमच्या ह्या मूर्खपणातून आर्यन मिश्रा नावाचा बारावीतला पोरगा मृत्युमुखी पडला गेला तरी या लोकांना जाग येत नाही. हे आत्ता घडत नाही. मी म्हटल्याप्रमाणे दोन हजार पंधरा पासून सुरू आहे. दादरीमध्ये अखलाकची हत्या अशीच केली होती या झुंडीनं. काय संबंध आहे बरं? तेव्हाच नाही, आत्ता सुद्धा मी आत्ता मी घटना बघितली की चाळीसगाव जे आहे, चाळीसगावमध्ये हाजी अशरफ मणियार नावाचे गृहस्थ, वयोवृद्ध गृहस्थ, ते असा काहीतरी व्यवसाय करतात, मांस मांस विक्रीचा वगैरे. हे जे मणियार आहेत या मणियारांना झुंडीने एवढं मारलं की हे गोमांस आहे. त्यांनी सांगितलं की हे गाईचं मांस नाहीये, हे म्हशीचं मांस आहे. बरं, आपल्याकडे म्हशीचं मांस विकणं किंवा हे करणं याच्यामध्ये काही अडचण नसते, ते वैध आहे, कायदेशीर आहे. तो सांगतोय की अहो हे याचं मांस आहे.
इतकं त्याला बेदम मारलं की त्याला शेवटी रुग्णालयामध्ये त्या वयोवृद्ध माणसाला ॲडमिट करावं लागलं. आणि नंतर कळालं की ते गोमांस नव्हतंच, गोमांस आहे किंवा गोहत्या केली म्हणून ज्या प्रकारच्या गोष्टी सुरू आहेत ना, ते जितक्या भयंकर आहेत. मी मगाशी उल्लेख केला अखलाकचा, लांब कशाला, आपल्याकडे पुण्यामध्ये मोहसिन शेखची हत्या झाली होती. मोहसिन शेखचा खून दिवसा ढवळ्या पुण्यामध्ये झाला. आणि एवढं सगळं होऊन सुद्धा राजस्थानमध्ये किशनलाल भिल नावाचे एक गृहस्थ आहेत, मागासवर्गीय जातीतून येतात ते, त्याला सुद्धा अशाच प्रकारे. मला कळत नाही की काय पद्धतीनं आपण करतो. अर्थात या लोकांकडून अपेक्षा काय करायची? तिथे बिल्किस बानोवर बलात्कार होतो, सामूहिक बलात्कार होतो, बिल्किस बानोच्या जवळच्या लोकांचे खून होतात आणि त्यानंतर ज्या आरोपींना अटक होते ते आरोपी जेव्हा जामिनावर सुटतात तर त्यांचे सत्कार केले जातात आणि त्या सत्कारामध्ये कोण असतं? सरकारच्या थेट संपर्कात असणारे लोक, थेट सरकारमध्ये एका अर्थानं असणारे लोक ते असतात. तर असं घडत असेल, या झुंडींना अशा प्रकारचा राजाश्रय असेल, याला हे स्टेट स्पॉन्सर्ड आहे असं म्हटलं पाहिजे. आता तरी हे थांबवलं पाहिजे. मला असं वाटतं की हे फार भयंकर चाललेलं आहे आणि या पद्धतीनं हा जो विखार आहे ना, हा विखार वाढत चाललेला आहे. मी तुम्हाला परत सांगतो की तुम्हाला जर पुढे जायचं असेल, तुम्हाला तुमचा धर्मप्रिय असायला आमची हरकत नाही आहे, कोणाचीच हरकत नाही आहे. धर्माविषयी आस्था, अभिमान असू शकतो, धर्माविषयी प्रेम असू शकतं, सगळं ठीक आहे. पण परधर्मीयांचा दुस्वास करणं, त्यांच्याकडे विखारी पद्धतीने बघणं आणि कुठल्या तरी मुद्द्यावरून इतका विखार वाढवणं की तुम्ही कायदा हातात घेऊन लोकांचे मुर्दे पाडणं, हे कुठला धर्म शिकवतो? कुठलाच धर्म हे शिकवत नाही आहे. मी मागे सांगितलं होतं की अरे मांस विकणारा जो आहे त्या तो सुद्धा विठ्ठलाचा भक्त आणि त्याला मांस हे साठी विठ्ठल मदत करू लागायचा. अशा प्रकारचे अभंग आहेत आपल्याकडे. तुकारामांचा अभंग आहे की मांस विक्री हा त्याचा व्यवसाय आहे, त्यामध्ये गैर काय आहे? तुम्ही शाकाहारी असा मांसाहारी असा तुमचा प्रश्न आहे. पण काही लोकांना लोक मांसाहारी असू शकतात, काही लोक मांस विक्रीचा उद्योग व्यवसाय करू शकतात. तो मांस विक्रीचा व्यवसाय करणारा जो आहे तोही एकीकडे सजन नावाचा भक्त होता विठ्ठलाचा. तर आपल्या सगळ्या धर्मांमध्ये हे आहे की ठीक आहे, प्रत्येकाचा आपला व्यवसाय आहे. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे गोरक्षणाच्या अनुषंगाने कायदे आहेत, त्या कायद्यांचा नीटपणे अवलंब झाला पाहिजे, हे सगळं मान्य आहे. पण तो कायदा कोणी अन्य कोणी हातात घेण्याची गरज नाही आहे. धर्माच्या नावानं हे सगळं जे सुरू आहे ना, लोकसभा निवडणुकीमध्ये खरं म्हणजे आपला सर्वसामान्य माणूस किती शहाणा आहे हे सिद्ध झालं. लोकसभा निवडणुकीमध्ये त्या सर्वसामान्य माणसानं तेच केलं जे आम्ही भारताचे लोक करू शकतात, करायला पाहिजे. धर्माच्या नावावर विखार आम्हाला मान्य नाही हे लोकांनी सांगितलं. आम्हाला देव प्रिय आहे पण देवाच्या नावाचं राजकारण आम्हाला प्रिय नाही हे लोकांनी सांगितलं. आम्हाला आमचा धर्म प्रिय आहे पण परधर्मीयांचा दुस्वास आणि त्यावर उभं राहणारं राजकारण हे धर्मांध राजकारण आम्हाला मान्य नाही हे लोकांनी सिद्ध केलं. आणि हेच भारताचं वेगळेपण आहे, हेच हे भारताचं वैशिष्ट्य आहे, ही भारताची गाथा आहे.
मी नेहमी सांगत असतो की पाकिस्तानसारखा देश वेगळा झाला भारतापासून, कारण धर्माच्या पायावर तो वेगळा झाला. पण तरीही पाकिस्तान पुन्हा दुभंगला आणि बांगलादेश तयार झाला. पाकिस्तान आणि बांगलादेश दोघांचा धर्म एकच, तरीही ते देश दुभंगले. धर्माच्या पायावर देश उभा राहू शकत नाही. आणि आता बांगलादेशमध्ये काय चाललंय ते आपण बघतो आहोत, पाकिस्तानमध्ये काय चाललंय तेही आपण बघतो आहोत. धर्माच्या पायावर जे देश उभे राहिले ते देश, त्या देशांची अशी अवस्था झाली. भारत मात्र सगळ्या धर्मांना सोबत घेत झेपावला आणि दिमाखात पुढे चाललाय. हे भारताचं वैशिष्ट्य आहे. हे भारताचं वेगळेपण आपल्या लक्षात आलं पाहिजे, नाहीतर मग या गोष्टी घडतात. अशा लोकांना बळ मिळतं तेव्हा मला फार भीती वाटते आणि म्हणून सर्वसामान्य माणसांनी फार जागरूक राहिलं पाहिजे. शेवटी लक्षात घ्या, मी मगाशी म्हटलं ना की उनका जो फर्ज है अहल ये सियासत जाने, मेरा पैगाम मोहब्बत है जहां तक पहुंचे. आपल्याला प्रेमाची गाथा सगळ्यात महत्त्वाची आहे. म्हणजे महात्मा गांधी असं म्हणत की मला गीता, भगवद्गीता फार प्रिय आहे, पण तेवढंच मला कुराण पण महत्त्वाचं वाटतं, तेवढंच मला बायबल पण महत्त्वाचं वाटतं. सगळ्या धर्मांविषयी असणारा हा आदर, या आस्थेचा परीघ आपल्याला वाढवत नेला पाहिजे. आणि हा आस्थेचा परीघ वाढवल्याशिवाय आपण माणूसपणाच्या गावात जाऊ शकणार नाही. नीरज चोप्रा जेव्हा त्याला रौप्य पदक मिळालं आणि त्याचा सुवर्णपदक मिळवणारा जो खेळाडू होता अर्शद, तो पाकिस्तानचा होता, मुस्लिम. पण नीरजची आई काय म्हणाली, हरकत नाही, नीरजला रौप्य पदक मिळालं, त्यानं पण चांगली मेहनत मेहनत केली होती, मला अर्शदचं पण कौतुक आहे, तो माझाच मुलगा आहे. आणि अर्शदची आई काय म्हणाली की ठीक आहे, माझ्या मुलाला चांगलं पदक मिळालं, पण नीरजसुद्धा माझ्या मुलाचा मित्र आहे, तो माझ्याच मुलासारखा आहे, मी अल्लाकडे दुवा करते की त्याचं पण कल्याण होईल. मी म्हटलं ना, आई जेव्हा बोलते ना, आईची ही भाषा आहे, ही मातृभाषा आहे. ही मातृभाषा आपली असली पाहिजे. आपली मातृभाषा विखार असता कामा नये, आपली मातृभाषा प्रेमच असली पाहिजे. आज आर्यनचा खून झाल्यानंतर आर्यन मिश्रा हिंदू आणि उच्चवर्णीय असल्यामुळे गोरक्षक जे करतायत, धुडगूस घालतायत, त्याचं किमान गांभीर्य लोकांना कळालं तरी. इतके दिवस हेही समजत नव्हतं, इतके दिवस हेही कळत नव्हतं की अरे हे लोक काय करतायत, ज्यांचे खून झाले त्यांच्याबद्दल सहानुभूती सुद्धा नव्हती. मोकाट पद्धतीने हे लोक वाटेल ते करत होते. अशा लोकांना मोकाट होऊ देणं हे आपलं सगळ्यात मोठं अपयश आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हा हा विचार तुम्ही केला पाहिजे, हा विचार मी केला पाहिजे, हा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. गणरायांची प्रतिष्ठापना झाली आहे, पण गणरायांची प्रतिष्ठापना होत असताना, गणरायांचा जल्लोष सुरू असताना ही बुद्धी आपल्याला मिळाली पाहिजे. मला कायम आश्चर्य वाटतं की हा देश बुद्धांचा आहे, तो एवढा निर्बुद्ध का होतोय? आणि निर्बुद्ध लोक नको ते उद्योग करत असताना, मोकाट झालेले असताना आपण असे हतबुद्ध का झालो आहोत? आपल्याला विचार केला पाहिजे. एनिवे, जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये, बाकी बोलत राहू, भेटत राहू.